नमस्कार मंडळी, सध्या परिस्थितीमध्ये भाजीपाला पिकांमध्ये जास्त पावसामुळे बरंचसं नुकसान झालेलं आहे. सगळ्यात पहिले तर नुकसानाबद्दल जर विचार करतो म्हटलं तर सगळ्यात पहिले पानगळ झालेली आहे, फळांची गळ झालेली आहे, फुलांची गळ झालेली आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी जे आहे जमिनीमध्ये वापसासुद्धा नाही आहे. तर यामुळं आपल्याला सगळ्यात पहिले दोन गोष्टी फार महत्त्वाच्या येतात, ते म्हणजे ड्रिपच्या माध्यमातून आपल्याला फर्टिगेशन करायचं आहे. सगळ्यात पहिलं फर्टिगेशन जे आहे त्याला मॅग्नीशियम सल्फेट 5 किलो आणि सल्फाबुस्ट जे आहे 1 किलो देऊ शकता आणि 3 दिवसानंतर जे आहे परीस 12:61:0 5 किलो अधिक त्याच्यासोबत जे आहे टॉपअप एकरी 1 लिटर हे आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून प्रति एकर देणं आहे. आणि सोबतच जे आहे आपल्याला फवारणी करणं सुद्धा फार महत्त्वाची आहे. फवारणीमध्ये सगळ्यात पहिले जे आहे रावडी आपल्याला 15 मिली घ्या, सोबत भरारी जे आहे ते 7 मिली घ्या आणि तुमचं गॅलिलिओ सेन्सा हे एक बुरशीनाशक आहे, हे 40 मिली घेऊ शकता आणि बेस्ट स्टीकर 5 मिली. मंडळी, ह्या पद्धतीनं जर तुम्ही केलं तर लवकरात लवकर भाजीपाला पिकांमध्ये जे आहे आपण पूर्णतः व्यवस्थापन वापस व्यवस्थित चांगलं करू शकतो. धन्यवाद.